मामा, दोन दोन मिनिटं. एक मराठीचा एक एक शेवटचा आमचा मराठी प्रश्न. पीक विम्याचे यावर्षी तीन ट्रिगर बदललेले आहेत. आता पीक कापणी प्रयोगावर पीक विमा मिळणार आहे. या वर्षी सारखी परिस्थिती कधीच नव्हती जेव्हापासून पीक विमामध्ये माझा अपवाद सोडला तर. तर तर अशा परिस्थितीमध्ये पीक विम्याचे ट्रिगर बदलले आहेत, पीक विमा कंपन्यांना याचा फायदा होईल का? दुसरी गोष्ट अशी आहे की जर पीक कापणी प्रयोगावर जर तुम्ही उंबरठा उत्पादन निकष धरून जर भरपाई देणार आहात तर त्याचे नेमके उंबरठा उत्पादन ग्राहीत धरणार का? कारण आता पीकच उपलब्ध नाही तर ते पीक कापणी प्रयोग कसा होणार?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
या संदर्भात काय केलंय?
या बाबतीमध्ये आता पीक सगळं गेलेलं आहे, म्हणजे आता ते कापणीचा सुद्धा विषय येणार नाही. या बाबतीमध्ये पीक सगळं वाया गेलं असल्यामुळं ते ह्याचा विचार न करता ताबडतोब शंभर टक्के त्या बाबतीमध्ये नुकसान शेतकऱ्याला कसं मिळेल, म्हणजे आता ते कधी पीक संपल म्हणण्यापेक्षा पीकच शेतामध्ये राहिलेलं नाही, त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्याला शेतकऱ्याला मदत करणार आहे. त्या संज्ञेखाली ते शेतकरी सगळे पीक विमा खाली बसतील सगळे. या बाबतीमध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, आता शेवटी शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पीक राहिलेलं नाही तो कापणीच्या मध्ये याचा विषयच येत नाही. त्यामुळे आपण त्याप्रमाणे तशा सूचना ह्या खाली दिलेल्या आहेत, त्यामुळे त्या सर्वांना जास्तीत जास्त त्या सर्वांना भरपाई मिळेल हा आमचा निश्चित प्रकारे प्रयत्न आहे.
हे साधारणतः नुकसान भरपाई कधी मिळेल? म्हणजे साधारणतः आता पीकच नाही आहे तर त्याचा कापणी प्रयोगासाठी एक महिना वाट पाहण्याची काही गरज नाही.
आता वाट पाहायची गरजच नाही, त्या बाबतीमध्ये आपण लगेच त्याला भरपाईसाठी ही करतोय.
कंपन्यांना तशा काही कंपन्यांना तशा काही सूचना दिल्यात का आपण?
आता आता देतो ना आज सूचना, आज आजच निर्णय झालेला असतो, पण आपण ह्यांना खाली सांगितलेलं आहे की आपण त्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्या सूचना. आता पिकच शिल्लक राहील त्यामुळे पीक कापण्याचा विषयच कुठे येतो आता.
मामा, किमान सहा महिने शेतीमध्ये काहीच पीक घेता येणार नाही. यापुढे सहा महिने शेतकऱ्याच्या ज- जगण्याच्या काही सरकार काही नियोजन करतंय का? कसं जगावं, काय करावं?
सरकार हे शेतकऱ्यांचे काम करणारे मंत्री हे शेतकरी शेतकरी पुत्रच आहेत, शेतकऱ्याचीच मुलं आहेत. त्यामुळे जे माझ्या शेतकऱ्यांसाठी जे चांगलं करणं गरजेचं आहे किंवा जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे त्याप्रमाणे सरकार निर्णय घेईल.
मामा, हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र
कोणतं हिंदी? आणि दुसरं आपल्या माध्यमातून आपल्याला सांगतो की आमच्या जे कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी या सर्वांनी मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांचा स्वतःचा किती दिवसाचा पगार आहे? नाही हो, एक दिवसाचा.
आपला एक महिन्याचा, त्यांचा एक दिवसाचा.
नाही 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 आमच्या सगळ्या आमदारांचा तर तुम्हाला माहिती आहे एक महिन्याचा पगार, आणि आमच्या सेवकांना आपल्या सगळ्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे मला पत्र दिलेलं आहे. साधारणतः सहा कोटी सतरा लाख रुपये पन्नास हजार पगार हा सगळा आहे. आणि त्यामध्ये सगळ्यांनीच विद्या आमचे विद्यापीठ, कृषी विद्यापीठ असतील, कृषी शिक्षण संशोधन परिषद असेल, या सगळ्या चित्रांनी दिलेलं आहे. तर आमच्या सगळ्यांचं एक दिवसाचं वेतन.
एक महिन्यात दिले आमचं दिले.
हिंदी हिंदी में ब्रीफ कर दीजिए कि महाराष्ट्र में आ, इस वक्त क्या परिस्थिति है, आ, जो लगातार बारिश हो रही है उससे कितनी फसल बर्बाद हुई है और कैबिनेट
आपको तो
राज्य सरकार की तरफ से
में क्या
मालूम है कि महाराष्ट्र
क्या मदद दी जा रही है?
कैबिनेट की बैठक में क्या डिसीजन लिया गया?
महाराष्ट्र में तो बारिश में इस तक बहुत अतिवृष्टि हुई. इसके कारण अभी जो विचार किया तो है तो किसानों का एक लाख पचास हजार एकड़ उधर उनका नुकसान हुआ है और इसके सब के जो पंचनामे ये राज्य सरकार के हमारे जो कर्मचारी महसूल के, कृषि के, उन्होंने सबने किया है और जल्दी जल्दी जो किसानों का नुकसान हुआ है उनको नुकसान.
एक करोड़ हेक्टेयर की एक लाख.
एक करोड़ पचास हजार एकर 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 हेक्टर हेक्टर ना एकर नाही, एकर आम्हाला, आम्ही एकरमध्ये सांगतो, आम्हाला सोपं एकर.
सर, मामा, हेक्टरमध्ये सांगितलं तर गोंधळ होणार. हेक्टरमध्ये सांगितलं तर तुम्ही मत.
सायदोने बारा, साठ साठ हजार हेक्टर साठ.
मामा, कर्ज मुक्ति को लेकर भी सवाल किया जा रहा है, तो कर कर्ज मुक्ति कब होगी शेतकरी?
हाँ. कर्ज मुक्ति के बारे में ये राज्य के मुख्यमंत्री, दोनों उप मुख्यमंत्री जल्दी से निर्णय लेंगे.
केंद्र की तरफ से आ, कोई प्रस्ताव आप आप लोगों की तरफ से भेजा गया है क्या? आ, केंद्र से क्या बातचीत चल रही है?
केंद्र से राज्य के मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री वो दिल्ली में गए थे, वो प्रधानमंत्री मोदी साहब से मिले, अमित शाह साहब से मिले और उन्होंने जो महाराष्ट्र में अभी जो अतिवृष्टि हुई इनके बारे में उनको सब बताया और इनके बारे में जल्दी वो दोनों महाराष्ट्र में किसानों के लिए अच्छे से अच्छी मदद, ज्यादा से ज्यादा मदद करेंगे.
कौन कौन से जिले हैं जो सबसे ज्यादा प्रभावित हैं?
कितने जिले?
अभी सबसे ज्यादा जो है जिला है जो पीड़ित है उसमें नांदेड़, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, जालना, यवतमाळ, इसे
आमच्या सगळ्या पत्रकारांचं अजूनही आम्हाला काही कळत नाहीये की ओला दुष्काळ जाहीर करायला सरकारची अडचण काय?
उद्ध्वस्त झालाय शेतकरी माझा अडचणीत त्याला उभा करणं महत्वाचं आहे. ओला जो आपण थोडं तो विषय पुढे नेऊ. आज आपण जी काय मदत सरकारच्या वतीने करता येईल आपण ती पहिली मदत करू. आणि ओला दुष्काळ दुष्काळ म्हणण्यापेक्षा दुष्काळ काय दुष्काळ काय आपले दुष्काळ आपण ही करू शकतो. आज सुका दुष्काळच्या धर्तीवरती आज जे आपल्याकडे ओला दुष्काळ ओला दुष्काळ आहे, सुका दुष्काळ धर्तीवरती ज्या सवलती राज्य सरकार शेतकऱ्यांना किंवा इतर ठिकाणी विजेची माफी असेल, वीज तर माफीच आहे, किंवा बाकीचे वसूल कर्जाची वसुली असेल किंवा शाळेची फी असेल किंवा इतर गोष्टीमध्ये ज्या सवलती आपण.
प्रमाणे आपण आता ओला दुष्काळात आज मुख्यमंत्र्यांनी जाहीरच केले की आपण दुष्काळाच्या धर्तीवरती ज्या सवलती माझ्या शेतकरी बांधवाला देतं त्या सवलती आपण देण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे आज करतोय.
पण ओला दुष्काळ जाहीर करणार नाही.
सर, इस पे कितना खर्च होने वाला है, कितना खर्च?
दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. आता हा पाऊस जो आहे, ही पर्जन्य जे आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने होऊन पण अजून आपण कसली वाट पाहतो की ओला दुष्काळ आपण जाहीर करतो?
नाही नाही ओला दुष्काळ जाहीर करण्यापेक्षा मी तुम्हाला ते सांगतो ना, आपण जे दुष्काळ जाहीर करतो दुष्काळाच्या धर्तीवरती, आता दुष्काळ ओला दुष्काळ ओला दुष्काळ काय आणि दुष्काळ काय, आता आपण त्याला काय म्हणतो, टंचाई म्हणतो. आता दुष्काळ शब्द आपण काढून आता टंचाई परिस्थिती, त्यामुळे आता टंचाई दुष्काळ जाहीर केल्यानंतर आपण ज्या सवलती शेतकऱ्यांना देतो त्याच धर्तीवरती आज आपला आज गडीभर ओला आहे आणि आपल्याला कधी सुका असतो दुष्काळ, म्हणजे सुक्या दुष्काळाच्या टायमा वेळेस आपण ज्या सवलती माझ्या शेतकरी बांधवाला देतो तसंच आज ओला म्हणजे ह्याच्यावरतीच दुष्काळ ह्याच्या संघ ह्याच्या खाली आपण ओला मानण्यापेक्षा दुष्काळाच्या ह्याच्या खाली जे आपण सवलती देता शेतकऱ्याला देणं गरजेचं आहे, त्या बाबतीमध्ये त्या सवलती शेतकऱ्याला आम्ही देणार आहोत.
नाही, पण हे यावेळी देणार, पण पुढच्या भविष्यात जेव्हा अशा अडचणी येतील तेव्हासाठी कायमस्वरूपी काही
हा, आपण हा धोरणात्मक निर्णय का घेत नाही? आपण एक पुरोगामी राज्य आहे, पुरोगामी राज्य धोरणात्मक.
आज नाही धोरणात एक मिनिट, आपल्या बर जास्त असं आपल्याला ओला दुष्काळ मला वाटतं दुष्काळ मला एक समजत नाही, ओला दुष्काळ काय किंवा दुष्काळ काय.
हा.
ओला दुष्काळ पडला तर आपण त्या सवलत देणार, कर्ज पुरवा कर्जाची वसुली असेल ते थांबवतो, परत मला वाटतं अजून शैक्षणिक फी, हे सगळ्याच गोष्टी ज्या दुष्काळाच्या धर्तीवर दुष्काळाच्या संज्ञेखाली ज्या ज्या गोष्टी येतात त्या गोष्टी आज राज्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. दुष्काळाच्या धर्तीवरती सगळ्या त्याप्रमाणे त्या त्या ह्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी आजपासून लागू होतील.
नाही मामा, आता एक प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही हे सगळं द्याल, पण केंद्र सरकारच्या संज्ञेमध्ये दुष्काळ नसल्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षित असलेली मदत मिळू शकत नाही. आपण हा निर्णय का घेत नाही? जर केंद्र सरकारकडून गेले ही अतिरिक्त मदत जर आपल्याला जर मिळाली तर काही प्रॉब्लेम?
नाही नाही म्हणून तुम्हाला म्हणलं की ओला दुष्काळ हे मला वाटतं कधी या राज्याने कधीच मला वाटतं घेतलेलं नाही. दुष्काळ या नावाखाली जर आपण ह्या गोष्टी जर घेतल्या, दुष्काळ नावाखाली जर आपण जरी समजा, माझं म्हणणं आहे कुठल्या योजना किंवा कुठलं काय जाहीर केल्यानंतर ज्या ह्याच्यामधनं माझ्या शेतकऱ्याचं हित साधल, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जे तिथे अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला मदत होईल तो आपण निर्णय घेतोय. शेवटी दुष्काळ काय आणि ओला दुष्काळ म्हटलं काय आणि दुष्काळ काय, दुष्काळ जरी झाला तर ते ओला दुष्काळाच्या संज्ञेखालीच ती शेतकऱ्याला मदत केली जाईल.
मामा हिंदी में दे दो.
यंदा लांबू शकतो.
एक एक तारखेला, एक नोव्हेंबरला, एक नोव्हेंबर.
आज मुख्यमंत्र्यांनी बैठक पण
आज मी मी बैठकीला होतो कृषी मंत्री म्हणून, मी पण त्या कमिटीमध्ये आहे. तर मुख्यमंत्र्यांनी साधारणतः एक अकरा म्हणजे एक नोव्हेंबरला आपण गळीत हंगाम जो पूर्वी गेल्या वर्षी पंधरा ऑक्टोबरला होता त्याच्याऐवजी एक नोव्हेंबरला आपण तो हंगाम सुरू करतो, कारण का उसामध्ये आज पाणीच आहे शेतामध्ये.
मामा, एक एक- एक, एक परत एक स्पष्ट करा का पीक विमा संदर्भामध्ये ही सगळं नुकसान झालेलं आहे, पीक विम्यात येतं का आणि जर येत असेल त्यांना कशी मदत?